स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायण आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायणराव आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही कॉम्रेड नारायणराव आडम प्रबोधन केंद्राच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात श्रमिक, कष्टकरी, तरुणाई आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकीचा जागरूकतेचा संदेश दिला. या शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक तीस जुलै रोजी लाल बावटा मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर आणि कॉम्रेड गोदूताई परुळेकर नगर कुंभारी येथे करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या हस्ते कॉम्रेड नारायणराव आडम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. या कार्यक्रमाला comrade Yusuf Shaikh, comrade Nalini Kalburgi, comrade Nasima Shaikh, comrade Venkatesh Kongari, comrade Kamini Adam, comrade M Rafiq Shaikh, comrade Kurmaiah Mhetre, comrade Shevanta Deshmukh, doctor Kiran Adam यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार शासकीय रुग्णालय, Bolli blood bank, Siddheshwar blood bank व मल्लिकार्जुन ब्लड बँक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, गृहनिर्माण संस्थेचे संचालक मंडळ, जनवादी महिला संघटना C two, S F I, D Y F I या संघटनांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.